Audio Jungle. Audio Jungle.
Pushpak express जी आहे ती लखनौहून मुंबईकडे येत असते आणि ही गाडी ज्यावेळेस मुंबईकडे येत असताना परधाडे आणि माहिजीच्या मध्ये दुसखेडा म्हणून एक गाव आहे, तिथे टर्निंग आहे. त्या ठिकाणी ही गाडी आल्यानंतर अशी काही अफवा फैलली की गाडीमध्ये आग लागली आहे. त्यामुळे त्याच्या चैन पुलिंग झाल्यामुळे गाडी फास्ट थांबली आणि पुन्हा त्याच्या चिनग्याला उडाल्यामुळे कन्फर्म झालं की आग लागली आहे. त्या ठिकाणी जनरल डब्यातले जे लोक होते, काही ह्या साईडला त्यांनी जम्प घेतली, काहींनी दुसऱ्या साईडला जम्प घेतली आणि ते जे या साईडला उतरले तर तिकडनं कर्नाटक एक्सप्रेस येत होती, ती इतकी फास्ट होती, जवळपास 130 ते 40च्या स्पीडने. मी तिथल्या स्टेशन मास्टरशी विचारलं की इथं स्पीड कमी किती असते, तर त्यांनी सांगितलं की 130 ते 140 पर आवर्स. तर त्यामुळे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि जवळपास 11 लोक एक्सपायर झालेले आहे. त्याच्यामध्ये 4 हे पाचोरा इथे डेड बॉडी त्यांची आहे आणि 7 डेड बॉडी ह्या GMC जळगावला पाठवण्यात आलेल्या आहे. कलेक्टर, SP, सगळे DRM, सगळे अधिकारी तिथे आमचे उपस्थित आहे. मेडिकलचे सगळे लोक तिकडे उपस्थित आहे आणि त्या 4 डेड बॉडी आहे, त्या 4 डेड बॉडीसुद्धा आता आम्ही काही वेळामध्ये GMCमध्ये हलवतो आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी 4 लोक गंभीर जखमी अजून आहे, म्हणजे काय होईल त्यांचाही सांगता येत नाही. त्यांना आपण खाजगी वृंदावन म्हणून एक हॉस्पिटल आहे, तिथे ॲडमिट करण्याकरता सुविधा करून ठेवलेली आहे आणि जवळपास 7 जण आहे ते त्यांना किरकोळ जखमा आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की गैरसमजूतून म्हणा किंवा याच्यातून म्हणा ही दुर्घटना झालेली आहे. पण ही दुर्घटना इतकी भयानक आहे की त्याचं वर्णन आपल्याला करता येत नाही. आता झालेली घटनेला आता पुढची चौकशी होईल, हा विषय वेगळा आहे, पण केंद्र सरकारने याच्याकरता मदत करावी अशी विनंती केंद्र सरकारला आपण करणार आहोत. राज्याच्या या ठिकाणी योगायोगाने जळगाव जिल्ह्याच्या मंत्री रक्षा खडसे ह्या कॅबिनेट राज्यमंत्री आहेत, त्यांनाही मी कळवलेलं आहे की केंद्र सरकारकडनं या कुटुंबियांना मदत मिळावी. पण झालेली घटना फार हृदयाला धक्का देणारी आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.